वक्रदुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरमेव सर्व सर्वदा गंधाक्षत पुष्प समरपया दोन वेळा तांदनात पाणी सोडायचे गोलकोबऱ्याचं नैवेद्य आहे स्थापितधूपं समर्पयामि स्थापितदीपं समर्पयामि नैवेद्यार्थे प्रतस्थापित गुरोद्य समर्पयामि ॐ प्राणाय नमः पानायनय नमस्करोमि मोरया मोरयामि बाळताने तुजि च सेवा कुरु कायदाने अन्याय मा कोट्यानुकोटि मोरेश्वरा कोटी तु घालकोटि गणपतिपप्पा मोरया मङ्गलमूर्ति मोरय ॐ कट्टवायामि ब्रह्मणा वन्दसदाशास्ते यजमानोहविर्वीः अहेळमानवर्ण्यं समानायुमुषीः गन्धपुष्पं समर्पयामि वरुणाय नमः स्थापितधूपं समर्पयामि दोर् पणिसुडा पेढ्यांचा नैवेद्य राखवा स्थापित दीपम समर्पयामी खरगोक्त नैवेद्यम समर्पयामी प्रणाय नमा हा पानाय नमा व्यानाय नमा उदानाय नमा समानाय नमा ब्रह्मणे नमा हा नमस्कार करायचा आहे आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचं आहे पुढे सुपारी सुपारीचा विधी संपन्न झालेला आहे सगळ्यांचं तोंड गोड करायला कर हरकत नाही माझी आई कष्ट माझा बाप दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी ते सुटणार नाही कधी काळ्या मातीशी काठ बा। सुपारी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सगळ्यांचा तोंड